श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला कारंड्या लाडीच्या दुधाची काही गाणी म्हणून दाखवते. आवडते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठाच्या महिन्यात बाई, ज्येष्ठाच्या महिन्यात पडद लावून काही केलं, पडद लावून काही केलं, पडद लावून काही केलं, पडद लावून काही केलं. माझ्या कारंड्या लाडीचं दूध ग शिजवलं, दूध ग शिजवलं बाई, दूध ग शिजवलं. ज्येष्ठाच्या महिन्यात धोत्र नेसून काही केलं, नेसून काही केलं, धोत्र नेसून काही केलं. माझ्या कारंड्या लाडीचं डेर दुधाचं आत नेलं, दुधाचं आत नेलं, डेर दुधाचं आत नेलं. ज्येष्ठाच्या महिन्यात कमरा बांधून काही केलं, बांधून काही केलं, कमरा बांधून काही केलं. माझ्या कारंड्या लाडीचं ढोल डोंगरावरी नेलं, डोंगरावरी नेलं, ढोल डोंगरावरी नेलं, डोंगरावरी नेलं, ढोल डोंगरावरी नेलं. कारंड्या लाडीचं चांग भलं, शिंगो बिरूचं चांग भलं. श्री स्वामी समर्थ.